मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई यांचं 3 सप्टेंबर 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केल्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर राज्य राखीव पोलीस बल ज्या ज्या उमेदवारांना 11 नंबरचं जे ग्राउंड दिलेलं आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता सदरची यादी जी आहे तर तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी म्हणजे प्रोव्हिजनल लिस्ट आणि वेटिंग लिस्ट जी आहे तर ती नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला आहे असं समजण्यात येऊ नये उमेदवारांसाठीची सूचना आहेत. कागदपत्र तपासणी जी आहे पडताळणी तर ती 5 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 6 वाजता 6 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत चित्तरंजन मंगल कार्यालय, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई येथे होणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आले. तात्पुरती निवड यादीमध्ये उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करता सर्व मूळ कागदपत्र व त्यांच्या छायांकित प्रतीसह तसेच 2 पासपोर्ट साईजचे फोटोसह गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता चित्तरंजन मंगल कार्यालय, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई येथे हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातले संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली नवी मुंबई राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 यांचं हे आलेलं अपडेट आहे. पात्र उमेदवारांची जे निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवारांची अशा प्रकारे यादी प्रसिद्ध झालेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी ग्राउंड लेखी दिलेले आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई यांचं, तर त्यांनी यादीमध्ये त्यांचं नाव चेक करा. याची यादीचे PDF जे आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई यांचं हे.